मासाहेबा वचन पूर्ण करी, दिले वचन मासाहेबा वचन पूर्ण करी. बाई राजा ग शिवबा माझा ग बसला घोड्यावरी, बाई राजा ग बसला घोड्यावरी, शिवबा माझा ग बसला घोड्यावरी, बाई राजा ग
बसला घोड्यावरी, बाई राजा ग बसला
घोड्यावरी. दिले वचन मासाहेबा वचन पूर्ण करी, दिले वचन मासाहेबा वचन पूर्ण करी. बाई राजा ग शिवबा माझा ग बसला घोड्यावरी, बाई राजा ग बसला घोड्यावरी, शिवबा माझा ग बसला घोड्यावरी, बाई राजा ग
बसला घोड्यावरी, बाई शोभा ग बसला घोड्यावरी, बाई माझा ग बसला घोड्यावरी.
18 पगड जाती 16, सारा मराठा समाज गोळा.
जाती
ठेवून डोळा, एका जगी केला गोळा. प्रथम पहिले शिर झुकवले जिजाऊ चरणी, प्रथम पहिले शिर झुकवले जिजाऊ चरणी. बाई राजा ग शिवबा माझा ग बसला घोड्यावरी, बाई राजा ग बसला घोड्यावरी, शिवबा माझा ग बसला घोड्यावरी, बाई राजा ग
बसला घोड्यावरी, बाई राजा ग बसला घोड्यावरी, शिवबा ग बसला घोड्यावरी.
टप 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 घोड्यावरी बसून स्वारी करी, टप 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 घोड्यावरी बसून स्वारी करी. बाई राजा ग शिवबा माझा ग बसला घोड्यावरी, बाई राजा ग बसला घोड्यावरी, शिवबा माझा ग बसला घोड्यावरी, बाई राजा ग
बसला घोड्यावरी, शिवबा राजा ग बसला घोड्यावरी, बाई राजा ग बसला घोड्यावरी.
आया बहिणीचे रक्षण करून रयतेचे अनुया राजा, हाती तलवार भगवा झेंडा, घोड्यावरी शिवबा साजा. स्त्रीचा आदर करून एक जिद्द उरी करी, स्त्रीचा आदर करून एक जिद्द उरी करी. बाई राजा ग शिवबा माझा ग बसला घोड्यावरी, बाई राजा ग बसला घोड्यावरी, शिवबा माझा ग बसला घोड्यावरी, बाई राजा ग बसला घोड्यावरी, बसला घोड्यावरी, शिवराजा बसला घोड्यावरी. हो, दिले वचन मासाहेबा वचन पूर्ण करी. आपल्या या राजानं हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी मासाहेबांना दिलेलं वचन, ज्या मासाहेबांनी छत्रपतींसाठी अहोरात्र कष्ट केले, आपल्याला होणाऱ्या अन्यायावर मात करण्यासाठी कोणीतरी पाहिजे होता, म्हणून या धर्तीवर एक जन्माला घातलेला तो मनुष्य म्हणजे राजा शिवछत्रपती. त्या राजाने 18 पगड जाती गोळा करून जो आपण आता दिंड्या काढतो, भजन कीर्तन करतो, मंदिरं आपले कळसाचे दिसतात, ते फक्त एका माझ्या राजामुळे. आणि म्हणून ज्या आऊसाहेबानं राजाला वचन दिलं होतं, ते वचन पूर्ण करण्याकरता माझा राजा आज प्रत्येकाच्या हृदयामध्ये बसलेला आहे. आणि म्हणून त्या रयतेसाठी राजानं घोड्यावर बसून स्वराज्य निर्माण करण्यासाठी हाती घेतलेला जो भगवा झेंडा आहे, तो आता महाराष्ट्रातच नव्हे, अख्ख्या विश्वामध्ये गाजतो. म्हणून तो दिलेलं हे वचन आहे. हो, दिले वचन मासाहेबा वचन पूर्ण करी, दिले वचन मासाहेबा वचन पूर्ण करी, बाई राजा ग शिवबा माझा ग बसला घोड्यावरी, बाई राजा ग बसला घोड्यावरी, शिवबा माझा ग बसला घोड्यावरी.
राजा ग बसला घोड्यावरी, राजा ग बसला घोड्यावरी, राजा ग बसला घोड्यावरी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! वीर संभाजी महाराज की जय! चला.